नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
बहिरगाव येथील रामदास विश्वनाथ जाधव बेपत्ता, नातेवाईकांना घातपाताची चिंता. जालना घनसावंगी पोलीस ठाणे मिसिंग क्रमांक सदोतीस दोन हजार चोवीस रविवार दिनांक एक बारा दोन हजार चोवीस रोजी तक्रारदार गंगा रामदास जाधव वय तीस वर्षे, व्यवसाय घरकाम व शेती, राहणार बहिरगाव. मिसिंग व्यक्तीचे नाव रामदास विश्वनाथ जाधव वय पंचेचाळीस वर्षे, राहणार बहिरगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. मिसिंग व्यक्तीचे वर्णन रंग काळा सावळा, उंची पाच पॉईंट सहा इंच, शरीर बांधा सडपातळ, केस काळे कुरळे, नाक सरळ, डोळे मध्यम, बोली भाषा मराठी कैकाडी, अंगात पांढऱ्या रंगाचा फुल शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट, शिक्षण पहिली पास, पायात काळ्या रंगाची चप्पल. मिसिंग झालेली तारीख, वेळ व ठिकाण. दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस शनिवार रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास बहिरगाव तालुका घनसावंगी येथून रामदास विश्वनाथ जाधव यांनी जालना कोर्टाच्या तारीख करण्यासाठी जातो असे म्हणून तो घरून निघून गेला असून तो आजपर्यंत घरी परत आला नाही म्हणून घनसावंगी पोलीस ठाणे येथे जाऊन मिसिंग केली असून पोलीस निरीक्षक केतन राठोड यांच्या आदेशाने missing police head constable Palve सहाशे दहा यांनी दाखल करून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बाराशे सोळा बाबासाहेब गोल्डे हे करीत असल्याचे SB NEWS MAHARASHTRA चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना पोलीस निरीक्षक केतन राठोड यांनी म्हटले आहे. पुढे बोलताना नातेवाईक काय म्हणाले ते पाहूया.
तुमच्या न- तुमचं पूर्ण नाव काय आ, त्याबद्दल माहिती सांगा.
गंगा रामदास जाधव.
अं, तर तुम्ही सकाळपासून अं, त्यांना जे हरवला तर तुम्ही गेला तर त्याबद्दल ते क- काय म्हणून तो बाहेर गेला?
हम्म. मला म्हणले ते जालन्याला अं, वा- को- कोर्टाचं काम आहे त्याच्यामुळे म्हणून गेली.
तर त्या प- त्यांनी मोबाईल वगैरे सोबत नेला नव्हता का?
नाही, मोबाईल मध्ये चार्जिंग नव्हती, ती घरीच लावलेलं.
तर अं, तुम्ही घनसावंगी पोलीस ठाणे येथे जाऊन अं, क- काय तुम्ही तक्रार दिली त्याबद्दल माहिती
म्हणजे मिशिंग दिली तिथं त्यांची की ते अं, जे साडे दहा वाजतापासून गेले शनिवारी, तर परत वापसच नाही आले.
याबद्दल पोलिसांनी काय सांगितले तुम्हाला?
ते म्हणले होते बघूत आम्ही.
तर मिक्सिंग घरी तुमचा काही स- वाद वगैरे?
नाही, काहीच नाही, मला शेतीच हे सांगून गेले.
तर तुम्ही आता या तपासाबाबतीत अ, तुमच्या घरी म्हणजे मोबाईल अ, घरी का ठेवला?
नाही, ते त्याच्यात म्हणजे चार्जिंगच नव्हती ना, त्याच्यामुळे ठेवलं होतं.
तर अ, त- तुम्ही आता अ, या या अगोदर अ, तुमचं घरामध्ये तुमच्या घरात कोणाशी फोन कंप्लेंट काही तक्रार वगैरे झालेली असं याबद्दल काय सांगणार?
नाही. नाही, आमचं नाही काही.
नाही का?
नाही, तिकडं ते शेतीमुळे झाले त्यांचे.
असं का? तर यामध्ये पुन्हा
मी विकास सुखलाल मेंढके, मी गंगा गंगाचा सख्खा भाऊ आहे. ही सदरील घटना ती अशी घडली आहे की शनिवारी अ, स- सकाळी साडेदहाच्या दरम्यान त्यांच्या घरी सांगून गेले की बुवा मी शेतीचा काही कोर्ट कचेरीचं काम आहे ते सांगून घरून निघून गेले दोन तीन कागद घेऊन. पण एक त्यापासूनच्या आजच्यापर्यंत ती व्यक्ती काय वापस आली नाही. आता ही व्यक्ती ती व्यक्ती म्हणजे माझी दादी म्हणजे रामदास गा- जाधव आतापर्यंत घरी काय पोहोचलेले नाही.
ती व्यक्ती कोण?
त्याच्यासाठी घरात खूपच भीतीचं संभ्रम वातावरण आहे. अशीच घटना एकेकाळी म्हणजे मागील चार वर्षाआधी ह्यांचाच अं, रामदास जाधवांचा सक्का भाऊ मारुती जाधव ह्यांचं असं त्यांच्या घरी पहाटेच्या दरम्यान मर्डर झालता. तर ती सुद्धा अशा गोष्टी खूप साऱ्या ह्यांच्या घराशी निगडीत असल्यामुळे आज खूपच वातावरण भीतीचं वातावरण ह्या घरात पसरलेलं आहे की बॉस की आज तो माणसाचा काही सोक्षमोक्ष नाही झाला तर हा माणूस बी आज समोर नाही आपल्या, तर काय झालेलं असावं हे मला प्रशासनाला सांगायचंय की बॉस आज एक व्यक्ती गेलाय घरातला, आज घरात खूप सारं काही त्या व्यक्तीच्या मागं कुणीच नाहीये, सर्वात दोन मुलं लहान आले तर शेताचं करायला कोणी नाहीये. त्यासाठी माझी प्र- पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांनी ह्या को- ह्या गोष्टीचा लवकरात लवकर सोक्षमोक्ष लावावा, कारण की आजही बी अशी घटना आहे, आता ह्या घटनेशी हे आज हे निगडीत तर मग ह्या गोष्टीला काहीतरी एक उत्तर असावं अशी माझी पोलीस प्रशासनाला विनंती.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.